श्री स्वामी समर्थ. मी तुम्हाला काही सूर्यनारायणाच्या ओव्या म्हणून दाखवते. तुम्हाला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. उगवला ग नारायण, उगवला ग नारायण, आधी उगव माझ्या दारी, आधी उगव माझ्या दारी, आधी उगव माझ्या दारी, मग फिरर दुनिया सारी, फिरर दुनिया सारी, मग फिरर दुनिया सारी. उगवला ग नारायण, आधी आला ग माझ्या दारी, दया भरताची करते न्यारी, दया भरताची करते न्यारी. मग धुंडर पृथ्वी सारी, मग धुंडर पृथ्वी सारी, मग धुंडर पृथ्वी सारी, मग धुंडर पृथ्वी सारी. उगवला ग नारायण, उगवला ग दिसईला, उगवला ग दिसईला, उगवला ग दिसईला.